Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अत्यंत दादागिरी पद्धतीने त्यांनी भाजपचे उमेदवार पळवले. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा उमेदवार पळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. कोणी नोकरीत असेल, कोणी कशात असेल, यांना दमदाटी करून मतदान मागण्याचं काम चालू आहे. लोकांना सांगतात मी खासदार आहे, मी तुमच्या घरात मतदान मागायला आलो. अरे खासदार तू कोणी बोलेल आमच्या घरात? 4 कोटी रुपयाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले, एकही कॅमेरा आजपर्यंत चालू नाही. आणि 8.5 कोटी रुपये यांनी मंजूर केले. सोलार प्लांट आजपर्यंत तर चालूच झाला नाही, तिथं खड्डा सुद्धा खोदला नाही भूमिपूजनाचा, परंतु खात्यातून 2 कोटी रुपये यांनी उचलून घेतले. मग यांनी घेतले की कॉन्ट्रॅक्टरने घेतले? तुम्ही त्यांचे कित्येक व्हिडिओ बघा संभाजीनगरमध्ये, सगळे गुंड त्यांच्या मागे पुढे पुढे. पर हेच नाही, खडी मुरुम भानगडी वाळू हे गोदावरी हाल केले बा, सगळं पोट फाडून खाल्लेलं आहे.
नमस्कार, मी या ठिकाणी Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण शहरामध्ये, इकडे नाथ मंदिर आहे आणि या शहरात येण्याचं कारण की नगरपालिका निवडणूक आहे. हे शहर सगळ्यांना माहिती आहे. या शहरातून छत्रपती संभाजीनगरचे खासदार sandipan bhumare, या तालुक्यातून पैठणचे आमदार विलासबापू भुमरे जे त्यांचे पुत्र आहेत, या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कारण या दोन्ही शिवसेनेच्या राजकीय नेत्यांना आव्हान दिलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख dattatray gorde यांनी. अर्थात dattatray gorde यांचा विधानसभेला पराभव झालेला होता, पण त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नीला उभं केलंय. आणि ज्या वेळेला मी पैठणमध्ये एंट्री केली, पैठणपासून नाथ मंदिरापर्यंत प्रत्येक चौकात हा दहशतवाद, हा भ्रष्टाचार मिटवण्यासाठी ठाकरेंची मशाल अशा प्रकारचे पोस्टर्स, बॅनर्स आम्हाला पाहायला मिळाले. दत्ता गोर्डे यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे. त्यांना नेमकं विचारायचं आहे की दहशतवाद नेमका कुणाचा आहे, भ्रष्टाचार नेमका कुणाचा मुक्त करायचा आहे. हे जे पोस्टर आम्ही बघतोय, तुमचा प्रचार नेमका कुणाला उद्देशून आहे?
हे पिता पुत्रांना उद्देशूनच माझा प्रचार आहे. sandipan bhumare संभाजीनगरचे खासदार आहे आणि पैठण हे क्षेत्र संभाजीनगर लोकसभेमध्ये येत नाही, तरी सुद्धा या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी ते ठाण मांडून 24 तास या पैठण नगरीत आहे. संभाजीनगरमध्ये 7 नगरपालिका वेगवेगळ्या आहेत, त्या ठिकाणी त्यांनी अजून डुंकूनही बघितलेलं नाहीये. त्यामुळे जी या ठिकाणी उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी जी चांगली परिस्थिती आहे, या परिस्थितीला कुठेतरी हे करण्यासाठी ते इथं ठाण मांडतात.
तुम्ही जे दहशतवाद हा शब्द वापरला पोस्टर्स मध्ये, काय नेमका भुमरे पिता पुत्रांचा असा काय दहशतवाद आहे?
हे बघा, विधानसभेला असो, आज नगरपालिकेला असो, अत्यंत दादागिरी पद्धतीने त्यांनी भाजपचे उमेदवार पळवले. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा उमेदवार पळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु हे कडवट बाळासाहेबाचे शिवसैनिक असल्यामुळे यातला एकही उमेदवार कमी झाला नाही.
भारतीय जनता पार्टीच्या अनेक उमेदवारांना त्यांनी अशा प्रकारे दम दिले की येणाऱ्या काळामध्ये जो डेव्हलपमेंट प्लॅन नवीन होणार आहे, हद्दवाढ या पैठण शहराची होणार आहे, तुमच्या जमिनी त्या भागात आहे, तुमच्या जमिनीवर आम्ही आरक्षण टाकू, आमची सरकार आहे, अशा पद्धतीने दमदाटी करून त्यांनी अनेक उमेदवारांना माघार घ्यायला लावलेली आहे. परत या ठिकाणी पैठण नगरपालिका निवडणूक लागण्याच्या 2 महिन्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांना सांगून पैठण शहरातील अतिक्रमण तोडण्याचा घाट घातला होता. सगळ्या व्यापाऱ्यांच्या डोक्यावर एक टांगती तलवार त्यांनी आणली होती. परंतु मी माझ्या एका स्टेटमेंटनी, मी लोकमत पेपरला स्टेटमेंट दिलं होतं की अतिक्रमण तोडू शकत नाही, नवीन डेव्हलपमेंट प्लॅन या ठिकाणी मंजूर झालेला नाही, जो 2014चा डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्यानुसारच आजही पैठण चालतं. त्यामुळे व्यापारी बांधवांना आम्ही कुठेतरी दिलासा दिला, अतिक्रमण तर ते तोडू शकले नाही, असं दादागिरी करण्याचा प्रयत्न त्यांनी लावलेला आहे. अनेकांना कोणी नोकरीत असेल, कोणी कशात असेल, यांना दमदाटी करून मतदान मागण्याचं काम चालू आहे. लोकांना सांगतात मी खासदार आहे, मी तुमच्या घरात मतदान मागायला आलो. अरे तू खासदार, तुला कोणी बोलेलं आमच्या घरात? म्हणजे अशी दादागिरी या पिता पुत्रांची चाललेली आहे.
पण ते तर अनेकदा सांगतात ना की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही पैठणचा विस्तार केला, आम्ही विकास केला. आता तुमच्याकडे MIDC आली आहे, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात विस्तार होतोय.
हे बघा, MIDC जी आली, बिडकीन शेंद्रा बिडकीन जी कॉरिडॉर आहे, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस मंजूर झालेलं आहे. दुसरं, त्यांनी जो 4 वर्षामध्ये प्रशासकीय कार्यकाळ पूर्णपणे त्यांनी हाताळलेला आहे. मग ते भुमरे साहेब अगोदर मंत्री असतील, आता त्यांचं पुत्र आमदार असेल, याचा पूर्णतः या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळेच आम्ही म्हटलं की भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, कारण भ्रष्टाचार मी आता एका बाईटमध्ये सांगितलं, 4 कोटी रुपयाचे CCTV कॅमेरे बसवले, एकही कॅमेरा आजपर्यंत चालू नाही. 3 वर्ष झाले त्याचे 4 कोटी रुपये उचलून ठेकेदार या ठिकाणी पळून गेलेला आहे. दुसरं, पाणी पुरवठ्याची योजना 55 कोटीची आहे.
किती कॅमेरे होते?
कॅमेरे 100 कॅमेरे होते.
100 कॅमेरे.
आता तुम्ही सांगा, प्रत्येक प्रॉपर्टीवर जरी कॅमेरा लावला असता, 5000 प्रॉपर्टी पैठण शहरात, तरी सुद्धा त्याला 4 कोटी रुपये खर्च आला नसता. परंतु यांनी एस्टिमेट फुगवले, भानगडी केल्या, भ्रष्टाचार केला, तरी सुद्धा भ्रष्टाचार का करत नाही, पण कॅमेरा एकही आजच्या स्थितीला चालू नाहीये, म्हणजे चालूच झाला नाही पहिल्यापासून तर आजपर्यंत. परत पाणी पुरवठ्याची 55 कोटी आम्ही अनेक तक्रारी केल्या, परंतु केराची टोपली या तक्रारीला दाखवल्या जाते.
तुम्ही तक्रार वगैरे केली होती?
आम्ही <coughs> उच्च न्यायालयामध्ये सुद्धा याचिका केल्या, परंतु आज लिगल ऍडवायझरचे बी फार प्रॉब्लेम झालेले आहे. यांनी कोर्टन तेन सगळं मॅनेज केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला आम्ही फक्त एक वाचा फोडू शकतो, जनतेच्या समोर आणू शकतो. उदाहरणार्थ जनतेच्या समोर आम्ही एक आणलंय, मी माझ्या सगळ्या उमेदवारांना एकच सांगितलंय की तुम्ही जनतेच्या दारात गेल्यानंतर त्यांना एकच विचारायचंय की पाईपलाईनचं काम या ठिकाणी झालं, त्याचं पॅचवर्क, वरचं जे पॅचवर्क आहे ते झालं का? समोरच दिसतंय नाही झालं. मग या पॅचवर्कसाठी 11 कोटी रुपयाची तरतूद त्या एस्टिमेटमध्ये, 6 कोटीचे SDP pipe 50 kilometre या शहरासाठी टाकण्यात येणार होते. म्हणजे नवीन कामाला 6 कोटी, दुरुस्तीला 11 कोटी, म्हणजे असा तुगलकी कारभार यांनी केला. आणखी एक सोलारचा प्लांट आहे. आमचा जो पाणी पुरवठा जायकवाडी जायकवाडीवरून होतो त्या ठिकाणी 8.5 कोटी रुपये यांनी मंजूर केलेले आणि ते मंजूर करत असताना तो सोलार प्लांट आजपर्यंत तर चालूच झाला नाही, तिथं खड्डा सुद्धा खोदला नाही भूमिपूजनाचा, परंतु खात्यातून 2 कोटी रुपये यांनी उचलून घेतले. मग यांनी घेतले की कॉन्ट्रॅक्टरने घेतले? कॉन्ट्रॅक्टरला तर हे देऊ शकत नाही 2 कोटी रुपये, मग यांनी ते 2 कोटी रुपये गेले कुठं?
म्हणजे तुम्ही ते सीसीटीव्हीचे सांगितले ते 4 कोटी, हे 2 कोटी.
ते 4 कोटी, हे 2 कोटी, आणि असे रस्ते तर कितीकच वाहून गेले. आता तुम्हाला सांगतो, लोंढे हॉस्पिटल जवळ एक नाली खोदकाम झालेलं आहे, 8 महिने झाले, एक माणूस मृत्युमुखी पावला त्या नालीमध्ये, अजून काम पूर्ण नाही. नालीचं एस्टिमेट 1 कोटी, झाडासाठी खाल्ले 2.5 कोटी. तुम्ही सह्याद्री चौक ते तुमचं बसवेश्वर चौक, बसवेश्वर चौक ते संत ज्ञानेश्वर उद्यान, संत ज्ञानेश्वर उद्यान ते संभाजी चौक या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी अगोदर जे तिथे योगाचे पुतळे बसवले त्याच्यात पण वृक्षारोपण, त्या योजनेत सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये सुद्धा वृक्षारोपण दाखवलं, ते पण झाडं लावले नाही. दुसरं दलितेतर म्हणून जे जिल्हा नियोजनचा निधी असतो याच्यात परत 1 कोटीचे झाड दाखवले, म्हणजे 3.5-4.5 कोटी रुपये यांनी झाडाच्या नावावर खाल्ले. आज एकही कारवाई काय होणार साहेब?
कारवाई का होत नाही, चौकशी का होत नाही?
इथून तिथून त्यांच्या नेत्यापासूनच सगळं भ्रष्ट आहे खालपर्यंत, कारवाई काय होणार? आणि कोर्टात जरी गेलं तर याची काय आम्हाला अगोदर ते म्हणतात तुम्ही याच्याकडे जा त्याच्याकडे जा, आम्ही अनेक जणांकडे गेलो <coughs> परंतु कोर्टात आमची फाईलच केस होत नाही. एवढं मोठं यांची दहशत या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं की त्यांनी बीजेपीचे उमेदवार फोडले, म्हणजे महायुतीतल्याच लोकांना फोडण्याचं काम भुमरे पिता पुत्रांनी केलं. पण इथे तर सूरज लोळगे उमेदवार आहेत बीजेपीचे, मला वाटतं त्यांच्या पत्नी आहेत.
हो हो ना, त्यांच्या पत्नी जरी आहे ना तर त्यांनी 25 सीट भरले बीजेपीने, 2 पळून लावले, म्हणजे दोन्ही विड्रॉलच अगोदर करून टाकला, राहिले 23. 23 मधले 3 एबी फॉर्म उडवण्याचं काम ह्या पिता पुत्रांनी केलं. असं हे बघा, लोकशाही पद्धतीने सगळ्यांना लढण्याचा अधिकार आहे. मी काही भाजपची बाजू घेतो असा भाग नव्हे, कारण लोकशाही पद्धतीने हे बघा एबी फॉर्म अ आणि ब झाल्याने फॉर्म उडत नसतो. त्या तत्कालीन त्या निर्वाचन अधिकाऱ्याचं काम आहे की त्यांनी एबी फॉर्म दुरुस्त करून घेतले पाहिजे त्या पक्षाकडून, परंतु यांनी त्यांचे फॉर्म उडून टाकले. म्हणजे यांना एवढी दहशत भीती निर्माण झालेली आहे की हे इतके घाबरतात. आता उदाहरणार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकमेव पक्ष आहे आपला, 25 सीट आपण उभा केले, यांना टेकू घ्यावा लागला. अजित दादा गटाचे 2 सीट आहे यांच्या घड्याळाचे, आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं तर ते
मला अजून एक गोष्ट इथं आल्यानंतर जाणवली, प्रेक्षकांसाठी मला पण सांगायचं की ज्यावेळेस एक महिन्यापूर्वी पैठणमध्ये पूर आलेला होता तर याच घाटावरून मुंबई तकने लाईव्ह केलेलं होतं, इथल्या नागरिकांच्या समस्या सुद्धा दाखवलेल्या होत्या. तो जो चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून जो रस्ता खाली येतो तिथे सलग 3 तास आम्ही उभं राहून लाईव्ह केलेलं होतं. पण आता ज्यावेळेला आम्ही इथं आलोय ना, इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे पंचनामे झाले, काय अधिकारी वगैरे आले, रुपयाची मदत मिळाली नाही.
1 रुपया नाही.
नाही.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय पत्रव्यवहार वगैरे केलाय का? आणि काय आता इथल्या नागरिकांना <coughs> जर तुम्ही विजयी झालात, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, तर इथल्या नागरिकांनी तुमच्याकडून आशा लावावी का?
हे बघा, ज्यावेळेस महापूर आला त्यावेळेस आम्ही या ठिकाणी शहरात तळ ठोकून होतो. महापूर येण्याच्या अगोदरपासून आमची सत्ता नाही, आम्ही विरोधी पक्षात आहे. आम्ही याच घाटाहून गागाभट चौकातून अधिकाऱ्यांना सकाळी 8 वाजल्यापासून, 27 तारखेला महापूर आला होता, 8 वाजल्यापासून फोन लावत होतो की तुम्ही 2 लाख पाणी सोडा, नाशिकहून 2.5 ते 3 लाख पाणी येणार आहे, तुम्ही धरण 95-90% आणा, जेणेकरून महापूर 2 लाखाच्या वर पाणी शहरात घुसत नाही. परंतु या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गिरीश महाजन येऊन गेले, माजी जलसंपदा मंत्री, पालकमंत्री येऊन गेले, खासदार पिता पुत्र तर इथंच होते. गुडघ्या म्हणजे 1 फूटभर पाण्यात ती होड बोट नेली त्यांनी, त्या बोटीत फोटो सेशन केलं ते. पण त्यांनी हा बघितलं नाही की पाणी जास्त सोडलं पाहिजे, जास्त म्हणजे 2 लाख. सकाळपासून जर सोडलं असतं तर महापूर आला नसता. यांनी रात्री 11 वाजता 3 लाख पाणी सोडल्यामुळं पैठण शहरामध्ये या ठिकाणी महापूर आला. पूर नियंत्रण कायद्याचं संपूर्णतः उल्लंघन झालं. त्या बाबतीमध्ये कार्यकारी संचालक गोदावरी पाटबंधारे यांना आम्ही 3 पत्र दिलेले आहे. आम्ही तिसऱ्या पत्रामध्ये त्यांना त्या ठिकाणी मोर्चाचं निवेदन दिलं होतं, परंतु आम्ही निवेदन दिलं, 7 दिवसाची मुदत दिली प्रशासनाला, या निवेदनावर दखल घ्या, नसता आम्ही मोर्चा काढू. परंतु आचारसंहिता पैठण नगर परिषदेची लागल्यामुळं आमचा मोर्चा त्या ठिकाणी निघाला नाही. आणि मोर्चा एवढा भव्य आम्ही त्या ठिकाणी काढणार आहे, कारण हे दरवेळेस 2006 सुद्धा मानवीच महापूर निर्माण केला होता. या ठिकाणी जे सत्ताधारी लोक आहे यांच्या डोक्यात कुठल्या गोष्टी येत नाही, परंतु आमच्या डोक्यात आलेल्या पण प्रशासन ऐकत नाही. आणि राहिला प्रश्न अनुदानाचा, तर अनुदान एकाही व्यापाऱ्याला 1 रुपयाही अनुदान मिळालेलं नाही. आणि शेतकरी बांधवाचं 50-50 टन मोसंबी झाडाहून खाली आली, खाली जे गोदावरी बेल्टमध्ये कांदे वाहून गेले, यांनी अजून महापुराचा एकही रुपयाचा मोबदला दिला नाही. अतिवृष्टीचा मोबदला तो पण दिला तर तो 70%च दिला, 8,500 मंजूर केले तर 7,000च त्या शेतकऱ्याच्या खात्यात पडले. दुसरं आम्ही कार्यकारी संचालकाला एक मागणी केली की जो महापुरामुळे नुकसान झालेलं आहे याचे पंचनामे तुमच्या जलसंपदा खात्यामार्फत करा, जेणेकरून जास्तीची मदत, अतिवृष्टी वेगळं,
त्यांच्याकडून काही प्रयत्न झाले नाही का? म्हणजे आता ते सत्यात आहे.
अजिबात प्रयत्न झाले नाही. मी कार्यकारी संचालकाला प्रश्न केला की तुम्ही याला तुमच्या मार्फत पंचनामे करा व जास्तीची मदत द्या. ते म्हणे आमच्याकडे अशी तरतूद नाही. म्हणलं तुमच्याकडे गुत्तेदारांना बिल वाढून द्यायची तरतूद आहे, मग तसंच आमच्या शेतकऱ्याचं वाटोळं झालं, आमच्या शेतकऱ्याचे वाढून द्या नुकसान भरपाई.
मला एका महत्वाच्या प्रश्नाकडे तुम्हाला लक्ष वेधायचं तुमचं, पण त्याआधी आता 2 तारखेला मतदान आहे, तुम्हाला किती अपेक्षा आहे की तुमच्या किती जागा निवडून येतील?
आमच्या या ठिकाणी जास्त नाही सांगत, पण 20 जागा या ठिकाणी आमच्या निवडून येतील आणि आमचा नगराध्यक्ष एवढ्या फरकाने निवडून येईल की यांच्या वाईन शॉप मधली यांनाच पुरणार नाही.
20 जागा. काय हे वाईन शॉपचं काय प्रकरण आहे? भुमरेंचं नाव आलं का अनेक लोक वाईन शॉप वाईन शॉप बोलतात.
आता मी तर तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, आता आम्ही वाईन शॉप बंद करा, दारू बंद करा, तीर्थक्षेत्र आहे, ऐतिहासिक नगरी आहे, बंद करा म्हणून कटाळलो. आता 15 वर्षापासून आम्ही आंदोलन करतो, 15 वर्षापासून आम्ही सगळेच आहे त्याच्यात. पण आता त्यांचं एक त्यांच्या पत्नीच्या नावाने वाईन शॉप आलेलं पैठणला. तुम्ही नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना मागे एका बाईटमध्ये आव्हान केलं की तात्काळ वाईन शॉप चालू करा तुम्ही, स्वस्त दरात दारू भेटल. आता बंद करा म्हणून कटाळलो, आता चालू करा म्हणायला लागला.
हा जो सातत्याने त्यांच्यावर आरोप होता की मुंबईतून एक लायसन आलं आणि ते इकडं
हा खूप पूर्ण महाराष्ट्रातून आले, मुंबईतूनच काय, संपूर्ण महाराष्ट्रातले ते 17 ते 18 लायसन्स.
असे किती लायसन असतील? 17 लायसन्स.
आता हे बघा, त्यांच्या पत्नीच्या नावे 2-3 लायसन आहे.
आणि हे त्यांनी पालकमंत्री असताना केलं की खासदार?
हो, पालकमंत्री असताना त्यांनी केलेलं आहे. विलास भुमरे पत्नीच्या नावाने लायसन आहे. राजू नाना भुमरे त्यांचे भाऊ आहे, त्यांच्या पत्नीच्या नावाने लायसन आहे. राजू नानाच्या नावाने लायसन आहे. आणि त्यांच्या घरात माणसं कमी पडून राहिले आता लायसन द्यायला. आणि ते दुसऱ्या भुमरेला काही देत नाही, त्यांचे ते चारच भुमरे.
दुसरे भुमरे कोण?
पाचोड मधले की पाचोड अख्खं भुमरेच आहे ना, भावकी बिवकी एकाला लायसन दिलं नाही त्यांनी. मी तर त्यांच्या भावकीला आव्हान केलं होतं की बाबा तुम्हाला जर एखाद्याला लायसन भेटलं तर आम्ही भुमरे साहेब संग ते चौघा सोडून कोणाला लायसन देत नाही.
ते मागे जे आरोप झाले की अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्यात आले होते, की ते स्पीड ब्रेकर लावलं की आदित्य ठाकरेंनी केलं होतं मला वाटतं, की लोकांना ते दारूची दुकान दिसावी म्हणून.
हो हो, ते सागर वाईन शॉप ते त्यांच्या पीएच आहे, त्यांच्या पीएच्या नावावर आहे, फारोळ्याला आहे.
कुठं आहे ते? पारोळ्याला, मारोळा पारोळा.
हा हा, मारोळा फारोळा. आता ते रस्त्याच्या कामात तुटलं ते, पण ते अजून करतील, ते रस्ता झाल्यावर डिवायडर टाकणार, ते स्पीड ब्रेकर टाकणारच.
त्यांनी भुमरेंच्या पितापुत्रांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्यात, पण मला एक महत्वाच्या प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधायचं मागासपासून. हा जो तुमचा भाग आहे, बिडकीन, ढोरकीन, कारकीन किंवा हा सगळा MIDCचा पट्टा, आपण महाराष्ट्रात MIDC किंवा औद्योगिकरण म्हटलं की आपल्याला बजाजनगर, वाळूज किंवा चाकण आठवतं. आता चाकण होण्याच्या पलीकडे पैठण चाललंय, पैठणचा विस्तार होतोय. आता तुमच्याकडे टोयोटा कंपनी पण आली आहे आणि यातून काही प्रमाणात गुन्हेगारीकरण पण घडतंय, लोकांच्या हातात पैसे येत आहेत.
हो, आलं.
आता परवाच मी ऐकलं की नवीन महामार्ग होतोय संभाजीनगर पुण्याकडे, त्याचे मॅप लीक झाले. ह्या सगळ्या गोष्टी वाढत चालल्या आहे, यातून काही प्रश्न उद्भवतील भविष्यात. अर्थात हा निवडणुकीपासून थोडासा वेगळा प्रश्न आहे, पण तुम्ही तुमचा पक्ष म्हणून ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं बघता?
हे बघा, गुन्हेगारी वाढली नाही पाहिजे यासाठी आम्ही तर सतर्क असतोच. <coughs> तुम्हाला सांगतो, परवाच त्यांचाच कार्यकर्ता भुमरेंचा, त्यांचेच दुसरे 2 कार्यकर्ते त्यांच्या समोर मारला त्यांनी त्यांच्या कार्यकर्ता.
मर्डर झाला,
नाही नाही, मर्डर नाही झाला, हाणामारी म्हणजे चांगलीच झाली, टंगडे पाय हातपाय तुटूस तर, तरी ते काही म्हणले नाही.
हाणामारी झाली,
दुसरं, आमचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांनी स्वच्छतेचा मुद्दा उचलला होता.
आता मी थेट आरोप त्यांच्यावर नाही करणार, परंतु संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जेवढे काही गुंड असतील किंवा जेवढे काही क्रिमिनल केसेस दाखल झालेले लोक असतील, हे 100% सगळे त्यांच्या संदीपान भुमरे सोबत आहे. तुम्ही त्यांचे कित्येक व्हिडिओ बघा संभाजीनगरमध्ये, सगळे गुंड त्यांच्या मागे पुढे फिरतात. मग ते म्हणते आम्ही त्यांचा वाढदिवस करू नये का, आम्ही त्यांचं हे करू नये का? अहो पण तुमच्या सोबत फिरणारा जर 302चा आणि 307चे 10-10 20-20 गुन्हेगारी करणारे असतील तर तुम्ही थोडंफार बाजूला ठेवलं पाहिजे. तुम्ही एक सामाजिक बांधिलकी असणारे नेते आहात. असे सगळे संभाजीनगरमधले गुंड यांच्या बाजूला आहे. फक्त त्यांची डाळ आमच्या पुढे नाही शिजत उद्धव बाळासाहेब ठाकरे.
असं काय कारण आहे?
असं आम्ही कारण आहे ना, सगळे आमचे खंबीर आहे ना, आमचं ते बारीक पोरं कुठे रोहित हिंगे, त्याच्यावर एवढा दबाव आणला त्यांनी, उमेदवारी अर्ज काढा, 22-23 वर्षाचा मुलगा आहे, नाही काढला त्यांनी, नाही काढला. आमचे कडवट शिवसैनिक जे बाळासाहेब ठाकरे, दबाव का त्यांचे सगळे हिंगे परिवाराला ब्लॅकमेलिंग केलं, तुमचे धंदे बंद करू, तुमच्या दुकानाला काही करू, हे गाड्या लावते दुकानासमोर.
काय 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 दबाव टाकला?
एखादा व्यापारी आहे ना, त्याच्या दुकानासमोर यांचे कार्यकर्ते जाऊन 10 गाड्या लावून टाकते, काय करीन मग तो धंद्यावाला? म्हणजे ही ह्या प्रकारची दहशत त्यांची आहे. त्यामुळे मी माझ्या जे हँडविल आहे त्यामुळे दोनच मुद्दे टाकले की दहशत मुक्त करण्यासाठी व भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी. शेवटी आम्ही पण कुठंतरी पदावर असलो तर आम्हालाही बळ येईल ना. आता आम्ही तर लढतोच आहे जनतेसाठी, आम्ही कायम या ठिकाणी महापूर असो की काही असो, आम्ही रस्त्यावरच उतरतो.
लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा झाली, आता तुम्हाला असं वाटतं का की ही निवडणूक तुमच्यासाठी प्रतिष्ठेची झाली? मी असं म्हणेन की बाबा ही प्रतिष्ठेच्या म्हणण्यापेक्षा करो या मरोची लढत आहे. जर ही निवडणूक आपण जिंकलो तर आपल्याला पुढच्या झेडपी किंवा विधानसभेसाठी अजून कार्यकर्त्यांना बळ मिळेल.
हे बघा, विधानसभाच आपण जिंकलेलो आहे, हे आपण नाही म्हणत, हे मी तुमच्या समोर म्हणणं योग्य नाही, पण आता अख्खा महाराष्ट्र म्हणतोय. काय झालं, काय झालं आता त्यांनी तोंडाने कबूल केलं काय झालं.
काय झालं होतं?
20,000 मतदान
याचा रेफरन्स असा आहे की एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम होता छत्रपती संभाजीनगरला आणि विलास भुमरेंनी एकनाथ शिंदे व्यासपीठावर असताना विधान केलं होतं की मी साहेब 20,000 मतदान बाहेरून आणलं. आता त्यांना स्टेजवरून काही लोकांनी आठवण करून दिली, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या विधानामध्ये दुरुस्ती केली. बाहेरून म्हणजे पैठणचे मतदार बाहेर गेलेले होते, त्यांना घेऊन बाहेर आणून त्यांना पैठणमध्ये आणून मतदान करून घेतलं, असा त्यांचा रेफरन्स होता. तुमचा नेमका कल कुणाकडे होता?
नाही, माझा कल काय आहे, त्यांनी एवढी दादागिरी केली लोकांना आणि जे बाहेरून मतदान आणलं हे ठीक आहे, एखाद दोन असतील इथले तर ते बाहेर स्थलांतरित असतील, पण प्रत्येक पैठणच नव्हे, प्रत्येक मतदारसंघामध्ये
पण हे जे 20,000 लोक आहेत का पैठणचे बाहेर स्थलांतरित नोकरीसाठी वगैरे?
खूप आजही मतदार इतके लोक कुठं असतात का साहेब? 20,000 लोक कुठं स्थलांतरित असतात का जे मतदार आहे पैठणचे? 5,000 लोक ठीक आहे स्थलांतरित असू शकतात, परंतु यांनी ते अगोदरच प्रत्येक मतदारसंघामध्ये यांची पॉलिसी ठरली होती, गद्दारी केल्यामुळं, खोके घेतल्यामुळं की आपले आमदार निवडून आले पाहिजे. यांनी 10-10, 15-15 हजार मतदान असं नोंदलेलं आहे की ते कोणालाच माहित नाही. आता तुम्ही पोलखोल सगळी निवडणूक आयोगाची झालेली, पण आता त्यात काय बोलण्यात अर्थ नाही, ते निकाल लागत नाही, भानगडी होत नाही. येणाऱ्या निवडणुकीपर्यंत आपण ते मतदार गायब करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
पण आता मतदार यादीमध्ये तक्रारी पण येत आहेत, अनेक ठिकाणी दुरुस्त्या पण केल्या जात आहेत. हा मुद्दा आता तुम्हाला किती म्हणजे प्रभावी वाटतो? आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, विरोधकांना हे आता हे यातून काही होऊ शकेल का पुढे?
हे बघा, माझी एकच, मला त्यांनी जे 20,000 मी बाहेरून आणले, त्यानंतर मीडियावाले माझ्याकडे आले होते. मी त्यांना सांगितलं की मला पराभव मान्य आहे. आज त्यांनी 20,000 आणले काय 50,000 आणले काय, मी काय आमदार होणार नाही आता 4 वर्ष पुढची. निवडणूक 2029 आहे, तोपर्यंत आम्ही निवडणूक आयोगाचा SIR होईल, जसं बिहारमध्ये केला त्यांनी, त्यामध्ये आम्ही ते नावं वगळण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू किंवा वगळल्याच जातील, कारण ते इथले नाहीच आहे स्थानिक. त्यामुळे आज त्याच्यावर जास्त वापर करण्यात आता काही अर्थ नाही.
पैठणमध्ये एक डंपर संस्कृती फोफावते, म्हणजे आपण हिंजवडी किंवा तिकडच्या पुण्यातल्या भागामध्ये बघितलं तर हजारो डंपर असताना दिसतात. अनेकदा आता पैठणमध्ये बिडकीनमध्ये पण हे डंपर दिसतात. यातून सुद्धा ऍक्सिडेंट्स घडतात, कारण हा रस्ता छोटा आहे, तिथे काय पॅचवर्कचं काम सुरू आहे. तर हे सगळं कुणामुळे घडतं?
यांच्यामुळेच घडतं ना. मी आता मतदाराला एकच म्हणतो की ब्रेक लाईनर टाकावं लागतील, ब्रेक लावावा लागेल, नसता जास्तीचे अपघात होतील. मी मतदाराला एवढे दोनच शब्द बोलतो की ब्रेक लावावा लागेल, सुसाट गाडी सुटली, तिचं ब्रेक फेल झालेला आहे, त्याला ब्रेक टाकावं लागतील, नसता जास्तीचे अपघात होतील. टिप्पर हेच नाही, खडी मुरुम भानगडी वाळू हे गोदावरीचं काय हाल केलं बा, सगळं पोट फाडून खाल्लेलं आहे. त्या सगळ्या गाड्यावर आपला बाप्पू लिहिलेलं आहे.
पोयटा आणि वाळू
जसं वाल्मिक कराडवर एवढे आरोप करून त्याला टाकलं आतमध्ये, तसं यांना आतमध्ये टाकण्याची वेळ आलेली, पण ती आमची सत्ता आली रे, निश्चित आतमध्ये राहते.
म्हणजे वाळू पोयटा हे सगळं काढणारे भुमरेंचे लोक असतो मला म्हणायचं.
हा, हे सगळे त्यांचेच आहे ना, हे सगळे लोक त्यांचे. दाखवा एखादा आमचा होते काही एक दोन तर त्यांना ते तिकडे घेतलं दादा, म्हणजे ब्लॅकमेलिंग करून गाड्या धरू, येऊ करू ते करू. आज वीट भट्टीवाल्याचा प्रश्न मांडलेला त्यांनी आता नगरपालिकेच्या तोंडावर, आम्हाला मतदान करा नाही तर तुमच्या रस्त्याच्या बाजूला वीट भट्टी आहे ना एक 50 फूट, 50 फूट तुम्ही बघितलेले असतील.
हा, हा.
आता म्हणजे 200 मीटर जा माग, अरे 200 मीटर झाल्यावर गंगात जाईल ना ते गोदावरी.
आतमध्ये
समजा शहागड रोडून जर गेलं तिला जर 200 मीटर मागं नेलं ती भट्टी गोदावरीत जाईल ना. म्हणजे ते वीट भट्टी आमच्याकडे जवळपास
खूप आहेत, दोन अडीचशेच्या जास्त आहेत, 200च्या
खूप म्हणजे हा 300-400 असतील, काय 200 पकडा, 200 म्हणजे 2000 मतं पकडा. 2000 मतं त्यांच्याकडे वळवण्यासाठी 200 मीटर आत वीट भट्ट्या गेल्या पाहिजे. म्हणजे इतके दिवस चालले सालो गिनतीन आजच कुठून उठलं यांचं. हे असे विषय त्यांचे, हे दहशतवाद आहे त्यांचा खरा.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, भुमरे पिता पुत्रांना असा एक प्रश्न जो तुम्हाला सतत विचारायचा, एकच प्रश्न.
भुमरे पिता पुत्रांना माझा एकच प्रश्न आहे, त्यांनी कुटुंबाशिवाय दुसऱ्याला काहीही दिलेलं नाही. आता मी उदाहरणार्थ नगराध्यक्ष झालो तो त्यांच्या कृपेने झालो नव्हतो. मी काँग्रेस पक्षाचे 7 नगरसेवक फोडून नगराध्यक्ष झालो. ते माझ्या गाडीत येऊन बसले होते गुलाल घ्यायला. ते माझ्यावर म्हणतात कधी कधी याला मी नगराध्यक्ष केलं होतं. सगळा भ्रष्टाचार सगळं घरात. आता माझ्या पॉम्पलेटच्या दुसऱ्या बाजून लिहिलेलं आहे पिता पुत्रांची एकाधिकारशाही बंद करण्यासाठी. आता ते मला प्रश्न करतात यांनी बायकोला उभा केला. अरे मी जर आमदार झाला असतो ना, माझ्या घरातला माणूस ग्रामपंचायत सुद्धा लढला नसता, पण मला आज कुठं बसावं लागेल ना, म्हणून बायकोला उभा केलं मी. आणि बायको कार्यकर्ताच आहे माझी.
त्यांच्या बोलण्यातून खूप सारे विषय आले. अवैध धंद्यांबद्दल ते भुमरेंना टार्गेट करतायत, गोदावरी फाडून खाल्ली म्हणतायत, पोटा वाळू वगैरे सगळं. इथले त्यांच्या बॅनरवर त्यांनी दहशतवाद आणि भ्रष्टाचार हे दोन शब्द लिहिलेत. अनेक ठिकाणी पैशांचा कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचं म्हणणं आहे. अर्थात दत्ता गोर्डे यांनी भुमरे पिता पुत्रांवर आरोप केलेले असले तरी सुद्धा ही लढाई शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, जी आपण मागच्या 2-2.5-3 वर्षांपासून पाहतोय. पैठणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत दत्ता भुमरे, हे एकनाथ शिंदे सोबत गेले. त्यानंतर जी पोकळी निर्माण झाली पैठणमध्ये ती भरून काढण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा. म्हणूनच दत्ता गोर्डे विधानसभेला सुद्धा लढले, आता सुद्धा लढतायत आणि एका प्रकारे भुमरे यांना चॅलेंज करण्याचा प्रयत्न या निमित्ताने आपल्याला करताना ते दिसत आहेत. 2 तारखेला मतदान होणार आहे. 3 तारखेला जसं दत्ता गोर्डे म्हणतायत की 20 सीट आमची निवडून येतील, मी त्यांचा शब्द घेऊन आपण पैठणमधून जाऊयात आणि या सगळ्या प्रकरणाबद्दल त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांबद्दल, पैठणच्या राजकारणाबद्दल, शहराच्या तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, पैठण, छत्रपती संभाजीनगर.